चंद्रपूर शहरातील मनपावर सत्ता स्थापनेच्या संदर्भात काँग्रेसमधील मतभेद विचित्र वळणावर पोचले आहेत. खासदार धानोरकर गटाच्या नगरसेवकांच्या घरावर विरोधी आमदार वडेट्टीवार गटाच्या नगरसेवकाने चक्क नोटीस लावले असून बैठकीला हजर राहण्याचे सूचित करण्यात आले आहे. काँग्रेस गटनेता निवड करणे आणि गटनोंदणी करण्यासाठी विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांच्या गटाचे नगरसेवक राजेश अडूर यांनी बैठक आयोजित केली. या बैठकीला न चुकता हजर राहावे या आशयाची नोटीस चिपकवल्याची धक्कादायक बाब समोर आल्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. काँग्रेस पक्षाचे नगरसेवक आमदार वडेट्टीवार आणि खासदार धानोरकर अशा दोन गटात विभागले आहेत. वडेट्टीवार यांच्याकडे 20 तर धानोरकर यांच्याकडे 7 नगरसेवक असल्याची माहिती आहे. अशातच वडेट्टीवार गटाचे नगरसेवक राजेश अडूर यांनी काँग्रेस पक्षाच्या सर्व 27 नगरसेवकांची बैठक बोलावली. या बैठकीची नोटीस धानोरकर गटाच्या नगरसेवकांच्या हाती देण्याऐवजी त्यांच्या घरावर नोटीस चिपकवण्यात आली. एखाद्याच्या घरावर कुठलीही नोटीस कुठल्याही संदर्भात चिपकवणे हे अवमानकारक मानले जाते. अशा स्थितीत पक्षाच्या अंतर्गत बाबींची नोटीस नगरसेवकांच्या घरावर चिपकवणे हे कितपत योग्य आहे याबाबतही चर्चांना ऊत आला आहे. या कृतीतून काँग्रेस पक्षात दुही किती खोलवर गेली आहे हेही स्पष्ट झाले.